नमस्कार, मी मिलिंद वैद्य आणि तुम्ही पाहताय Jidnyasu. आता यूट्यूबवर भरपूर वेगवेगळ्या प्रकारची माहिती देणारे व्हिडिओज येत आहेत, त्यामुळे मी वेगळं असं काय सांगणार आहे असा तुम्हाला प्रश्न पडेल. पण असं असतं की काही आपल्या आयुष्यामध्ये, घरातल्या काही धार्मिक कार्यांमध्ये किंवा इतर गोष्टींमध्ये आपल्याला बारीक सारीक शंका येतात किंवा काही जिज्ञासा असतात की ह्याचं उत्तर काय, ते आपल्याला कोण सांगेल असा आपल्याला प्रश्न पडतो. अगदी किरकोळ शंका असतात आणि त्याच्यासाठी कुठल्या तरी मोठ्या तज्ज्ञाकडे जायची वगैरे काही आवश्यकता नसते. पण आयत्या वेळेला आपल्याला हे कोण सांगणार असा प्रश्न पडतो. आणि मग असे किरकोळ छोटे छोटे प्रश्न आणि आपल्याला नसलेले काही माहिती हे सगळं घेऊन हे मी ह्या चॅनलवर तुमच्यासमोर आलेलं आहे. आणि प्रत्येक महिन्याला, आता श्रावण महिना सुरू झाला, खूप व्हिडिओ त्याच्यावरती आलेले आहेत. मग श्रावण महिन्यातल्या नेमक्या काही महत्त्वाच्या गोष्टी किंवा आपल्याला ज्या गोष्टी समजत नाहीत त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा अल्पसा प्रयत्न असणार आहे. आणि म्हणून हे Jidnyasu हे यूट्यूब चॅनल मी चालू केलेलं आहे. आपण त्याला प्रतिसाद द्याल अशी आशा करतो. धन्यवाद. श्रावण महिना जसा संपत येतो तसे आपल्याला सगळ्यांना वेध लागत आहेत गणपतीचे. प्रत्येकाच्या घरी गणपती येणार आहे, आनंदाचं वातावरण असणार आहे. आपापल्या परीने प्रत्येकजण त्या गणपतीची सेवा करण्याचा प्रयत्न करतो. गाणपत्य मंडळी जी आहेत त्यांचा भाग सोडला तरीसुद्धा आपण सर्वसामान्य माणसंसुद्धा त्या गणपती बाप्पाबरोबर अगदी मकशूल झालेले असतो त्याची सेवा करण्यामध्ये. आणि अशा वेळेला आम्ही जी काही गणपतीची सेवा करतो त्याचं साहजिकच आहे, आम्ही प्रापंचिक माणसं आहोत, आम्हाला कुठेतरी त्याच्याबद्दल काहीतरी अपेक्षा असते. निरपेक्ष सेवा काय आम्ही करत नाही. मग मला जास्तीत जास्त चांगलं फळ मिळावं आणि म्हणून आम्ही गणपतीचं जेवढी सेवा करता येईल तेवढी करतो. पण तुम्हाला हे माहिती आहे का की प्रत्येक राशीचा एक वेगळा गणपती आहे आणि त्यांचे वेगळे रंग आहेत. तर ह्या सगळ्या नेमकं काय आहे ते आज मी तुम्हाला सांगतो. आपण नेहमी म्हणतो प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्रम विनायकम भक्तव्यासस्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धयेत. प्रथमं वक्रतुंडंच एकदंतं द्वितीयकम तृतीयं कृष्णपिंगाक्षम गजवक्त्रम चतुर्थकम. हे जे स्तोत्र आहे गणपतीचं हे आम्हाला सगळ्यांना पाठ आहे आणि ही 12 नावंसुद्धा आम्हाला माहिती आहेत. परंतु हे 12 गणपती जे आहेत ना, हे 12 गणपती हे 12 राशींचे 12 गणपती आहेत.
प्रथमम वक्रतुंडंच हा मेष राशीचा गणपती आहे. पहिला गणपती जो आहे तो मेष राशीचा गणपती आहे आणि या गणपतीची पूजा लाल रंगाने करावी असं सांगितलेलं आहे. जास्तीत जास्त लाल रंग वापरावा, म्हणजे गणपती रोजच्या पूजेतला गणपतीसुद्धा तुमचा हा लाल रंगाचा असला पाहिजे. किंवा घरामध्ये आता भाद्रपदात आपण गणपती बसवतो तर त्यावेळेला त्या गणपतीच्या अवतीभोवती आपण जी काही आरास करतो तर ती आराशीतसुद्धा जास्तीत जास्त लाल रंग वापरावा मेष राशीच्या लोकांनी. मग ह्यांचा हा गणपती आहे कुठे? तर नेमका हा पहिला जो गणपती आहे प्रथमम वक्रतुंडंच, हा कन्नानूर तामिळनाडू इथे हा गणपती आहे. जशी 12 ज्योतिर्लिंग आहेत तसे हे 12 गणपतींची स्थानं आहेत सबंध भारतामध्ये. त्यातली 11 आहेत आणि एकच धूम्रवर्ण हा जो गणपती आहे तो मात्र ल्हासा तिबेट तिथे आहे. बाकी ही सगळे स्थानं आपल्या भारतामध्येच आहेत. आणि हे 12च्या 12 गणपती सगळे फक्त नारदच एका वेळेला जाऊन दर्शन करू शकतात, कारण त्यांचा जो काही वायुवेगाने जाण्याचा वेग आहे तो सामान्य माणसाला त्या पलीकडचं आहे सगळं हे सगळं. मग वृषभ रास, त्यांचा गणपती जो आहे तो एकदंत द्वितीयकम, हा एकदंत गणपती हा वृषभ राशीच्या लोकांचा गणपती आहे. आणि हा कसा आहे? ऐश्वर्यवान गणपती आहे. म्हणजे उदाहरणार्थ दगडूशेठ गणपती की भरपूर दागदागिने ज्याला आहेत, ऐश्वर्य संपन्न असा जो गणपती आहे, तर अशी त्याची पूजा असावी. म्हणजे आपल्या घरातल्या गणपतीला सुद्धा आहे ना 4 दागिने करा, छान नटवा त्याला दागिन्यांनी. आणि कुठे राजवाड्याचं असं काहीतरी मागे डेकोरेशन आपण करतो ज्या वेळेला गणपतीला, तेव्हा अशा काही पद्धतीचे राजेशाही थाटाचे डेकोरेशन करा. मग हा कुठे आहे नेमका? तर हा कलकत्त्याला आहे. हा गणपती कलकत्त्यामध्ये आहे. जर कधी शक्य असेल तर तिथे गेल्यानंतर त्याचं दर्शन जरूर घ्या. तिसरा जो गणपती आहे कृष्णपिंगाक्षम, तृतीयम कृष्णपिंगाक्षम, हा जो गणपती आहे हा मिथुन राशीचा गणपती आहे. आणि ह्या गणपतीचा विशेष असा आहे की हा हिरव्या रंगाचा आहे. म्हणजे काय, तुम्ही म्हणाल हिरवा गणपती असतो का? नाही, पण गणपतीच्या भोवती तुम्ही जास्तीत जास्त हिरवा रंग वापरून त्याची सजावट करा. म्हणजे पानं असतील, दुर्वा असतील, अशा पद्धतीने. आणि रोजच्या उपासनेसाठी तुम्हाला आता विड्याच्या पानांच्या आकारामध्ये गणपती तयार केलेली फोटो मिळतात किंवा हिरव्या रंगाच्या वेगवेगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला ते फोटो मिळतील की त्या गणपतीमध्ये हिरवा रंग जास्त असावा, तो तुम्हाला पूरक आणि जास्त फायदा देणार आहे. आणि म्हणून हा हिरव्या रंगाचा गणपती आहे मिथुन राशीचा. आणि तो जो कृष्णपिंगाक्ष गणपती आहे तर तो आहे कन्याकुमारीला. कन्याकुमारीला ज्या वेळेला आपण जातो त्यावेळेला तिथे आवर्जून त्या गणपतीचं देऊळ कुठे आहे याचा शोध घ्या आणि ह्या तृतीयम कृष्णपिंगाक्षम या गणपतीचं तिथे जाऊन नक्की दर्शन करा.
चौथा आहे गजवक्त्रम चतुर्थकम. हा कर्क राशीचा गणपती आहे बरं का, गजवक्त्र. आणि त्याला पांढरा रंग आहे. म्हणजे संगमरवरी गणपती आपण खूप ठिकाणी पाहतो, तर त्या गणपतींची पूजा करावी. आपल्या घरात सुद्धा तशा गणपतीची पूजा करावी. आणि गणपतीची आराधना करताना, उपासना करताना जास्तीत जास्त पांढरा रंग वापरावा, म्हणजे तुम्हाला त्याचे फळ जास्त चांगलं आणि लवकर मिळणार आहे. हा भुवनेश्वरला आहे, ओडिसाला. हा जो गणपती आहे हा भुवनेश्वर ओडिसा इथे हा गणपती आहे. पाचवा आहे लंबोदरम पंचमंच. हा गणपती सिंह राशीच्या लोकांचा आहे. सिंह राशीच्या लोकांनी गणपतीची पूजा करताना ओम लंबोदराय नमः असा जप करून जरी त्याची पूजा केली तरी त्यांना त्याचं जास्त फळ मिळणार आहे. आणि हा गणपती आहे गणपतीपुळ्याचा. गणपतीपुळ्याचा गणपती हा या 12 गणपतीतला पाचवा गणपती आहे, लंबोदरम पंचमंच. आणि ह्याची पूजा करताना जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचा वापर करायचा आहे. सिंह राशीच्या लोकांनी पिवळ्या रंगाचा वापर करावा. वस्त्र पिवळं नेसावं, गणपतीचं वस्त्र पिवळं असावं, त्याच्याभोवती सोनेरी पिवळ्या रंगाचं अशी आरास करावी. आणि याचं कारण असं आहे की हे रंग जे आहेत हे तुम्हाला पूरक आहेत आणि त्यामुळे त्या रंगांकडनं तुम्हाला ऊर्जा जास्त प्रमाणात मिळणार आहे. गणेश शक्ती वातावरणामध्ये जी असणार आहे ती ऊर्जा तुम्हाला गणेशाची जास्तीत जास्त प्रमाणात मिळणार आहे. म्हणून आपल्याला योग्य असलेला रंग त्या ठिकाणी जास्तीत जास्त वापरायचा प्रयत्न करायचा. सहावा गणपती कन्या राशीचा आहे विकट. विकट नावाचा जो हा गणपती आहे हा ऋषिकेशला आहे. ऋषिकेशमध्ये हा गणपती आहे आणि ह्या गणपतीला पण हिरवा रंग आहे. जास्तीत जास्त हिरव्या रंगामध्ये म्हणजे दुर्वा वाहा, बाकीची पानं फुलं वाहा, की जेणेकरून हिरव्या रंगाचं त्याच्यामध्ये जास्त प्रमाण असावं. म्हणून कन्या राशीच्या या लोकांनी विकट, ओम विकटाय नमः असा त्या गणपतीचा जप करावा आणि त्याची उपासना करावी. हिरव्या वस्त्रावर हिरवा आसन घ्यावं, असे जास्तीत जास्त हिरवा रंग त्यांनी वापरावा. त्याच्यानंतर येते रास ती तूळ रास, सातवी रास. त्यांचा विघ्नराजेंद्र नावाचा गणपती आहे. तूळ राशीचा गणपती विघ्नराजेंद्र आहे आणि तो सुद्धा असा भरपूर अलंकार घातलेला आणि राजेशाही थाट अशा पद्धतीचा हा गणपती आहे. त्याला जेवढं चांगलं सजवता येईल, सोन्या चांदीने मढवता येईल तेवढं मढवायचं. निदान सोनेरी रंग, चंदेरी रंग वापरून तरी आपण का होईना त्याची आरास करायची आणि खूप दागिने जास्तीत जास्त त्याला घालता येतील असा हा जो तूळ राशीचा गणपती आहे. आणि हा गणपती कुठे आहे? हा कुरुक्षेत्राला आहे.
कुरुक्षेत्रामध्ये हा गणपतीचं देऊळ आहे. कधी त्या बाजूला जाण्याची वेळ आली तर ह्या कुरुक्षेत्रातल्या ह्या गणपतीचं, विघ्नराजेंद्र या गणपतीचं तुम्ही नक्की दर्शन घेऊन या. वृश्चिक राशीचा जो गणपती आहे तो आहे धूम्रवर्ण. धूम्रवर्णम तथाष्टकम असं आपण म्हणतो. तर हा धूम्रवर्ण गणपती जो आहे ना हा ल्हासाला आहे, तिबेटमध्ये ल्हासाला हा गणपती आहे. त्यामुळे सहजासहजी जाणाऱ्यांना काही तर दर्शन शक्य नाही, पण जर कधी योग आला तर आवर्जून त्याचं दर्शन घ्या, कारण तो तुमच्या राशीचा गणपती आहे. हे जे मी गणपती तुम्हाला सांगतो हे तुमच्या राशींच्या गणपतींची मूळ स्थान आहेत आणि त्या ठिकाणी ती गणेश ऊर्जा जी तिथनं प्रगट होणार आहे ती ऊर्जा तुम्हाला जास्तीत जास्त मिळावी आणि म्हणून त्या त्या गणपतींची उपासना करा, त्या त्या ठिकाणची जास्तीत जास्त माहिती मिळवण्याचा प्रयत्न करा की आपल्या राशीचा गणपती अमुक ठिकाणी आहे, मग त्याचं काय वैशिष्ट्य आहे. कारण नुसतंच आपण करतो ही 4 दिवसाची पूजा झाली भाद्रपदातली, पण ज्याला गणेश उपासना करायची आहे त्यांनी गणपतीची सांगोपांग माहिती घ्यावी आणि त्या त्या स्थान महात्म्याप्रमाणे त्या त्या ठिकाणी कशा पद्धतीने त्या गणपतींची पूजा केली जाते त्या त्या पद्धतीने करायचा प्रयत्न करावा. म्हणजेच तुम्हाला त्या गणेशाचा आशीर्वाद, त्याची ऊर्जा तुम्हाला नक्की प्राप्त होईल. त्याच्यानंतर रास येते धनु. या धनु राशीचा गणपती आहे भालचंद्र. भालचंद्र हा जो गणपती आहे हा धनुष्यकोडी, कन्याकुमारीजवळ धनुष्यकोडी, तिथे या गणपतीचं देऊळ होतं असं म्हणायला गेलं. आता तिथे बरंच काही समुद्राच्या यांनी बदल झालेले आहेत, पण यदाकदाचित जर पाहायला मिळाला तर धनुष्यकोडीला जाऊन हा भालचंद्र गणपतीचं दर्शन घ्या. आणि ह्या गणपतीचा रंगही पिवळा आहे. ह्यालाही पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाचं वस्त्र, सोन्याचे दागिने अशा सगळ्या वस्तू वापरून त्याची पूजा करा. तुम्हाला तो शतपटीने त्याचं फळ देईल याची मला खात्री आहे. त्याच्याचबरोबर येते मकर रास. मकर राशीचा जो गणपती आहे तो दशमंतु विनायकम. विनायक हा मकर राशीचा गणपती आहे आणि हा मकर राशीचा गणपती मात्र काळ्या रंगाचा आहे, संपूर्ण काळ्या. आता तुम्ही जर कधी दक्षिण भारतामध्ये गेलात तर तिथल्या बऱ्याचशा मंदिरांमधल्या मूर्ती ह्या काळ्या पाषाणाच्याच आहेत. गणपतीसुद्धा काळ्या पाषाणाचे आहेत. आपल्या शहरामध्ये सुद्धा कुठेतरी तुम्हाला हा काळा गणपती मिळून जाईल, पण काळ्या रंगाचं महत्त्व त्या गणपतीला आहे आणि म्हणून मकर राशीच्या लोकांनी ह्या गणपतीची पूजा करावी. आणि हा गणपती कुठे आहे तर हा गणपती काशीमध्ये आहे. काशीला जर तुम्ही कधी गेलात तर विनायक गणेशाचं दर्शन घ्या. दशमम तु विनायकम हा काशीमध्ये आहे. एकादशम गणपतीम हा कुंभ राशीचा गणपती आहे. कुंभ राशीचा गणपती आणि त्याचाही रंग हा काळाच आहे. काळ्या रंगाची मूर्तीची पूजा केली तर तुम्हाला त्याची जास्त ऊर्जा प्राप्त होईल. आणि हा कुठे आहे तर हा आहे गोकर्ण महाबळेश्वर. गोकर्ण महाबळेश्वरला हा गणपती आहे.
आपल्या आवाक्यातलं ठिकाण आहे. जर कधी जायला मिळालं तर कुंभराशीच्या लोकांनी हा एकादशम गणपती गोकर्ण महाबळेश्वरला जाऊन त्याचं दर्शन करा. आणि मीन रास, शेवटची रास, त्या राशीचा गणपती आहे गजानन. हा गजानन जो आहे हा पंडुकेश्वर म्हणजे गौरीकुंडाजवळ हिमालयामध्ये तिथे हे ठिकाण आहे. आणि थोडंसं हिमालयात असल्यामुळे आतल्या बाजूला आहे, ज्यांना ताकद आहे, ट्रेकिंग करणं शक्य आहे त्यांनी जरूर जावं आणि ह्या गणपतीचं दर्शन करावं. मुंडकटा गणेश म्हणून तिथे मंदिर आहे त्याचं, जिथे गणपतीचं शिर बदललं गेलं ती जागा आहे ती. गज आनन, गणपतीचं तोंड, गजाचं तोंड तिथे लावलं गेलं त्याला. तर मीन राशीच्या लोकांनी ह्या गजाननाचं दर्शन पंडुकेश्वर हिमालयात तिथे जाऊन करावं. आणि असे हे 12 गणपती वेगवेगळ्या रंगांनी त्याची उपासना करा. पण त्याच्याचबरोबर या गणपतीची कृपा प्राप्त होण्यासाठी म्हणजेच गणेश ऊर्जा तुम्हाला मिळण्यासाठी त्या त्या देवतांचे ते ते मंत्र तुम्ही म्हटलेत तर त्याचा जास्त उपयोग होतो. म्हणजे असं आहे की गणेश तत्व हे ह्या गणेश चतुर्थीच्या वेळेला वातावरणात खूप प्रमाणात असतं आणि ते तत्व आपल्याकडे खेचलं जावं, आपल्याला त्याची जास्त प्राप्ती व्हावी आणि म्हणून प्रत्येकाने आपापल्या त्या गणपतींचे जप करावेत. ओम गं गणपतये नमः हा जप तर सगळ्यांचा आहेच, तो काही प्रश्नच नाही. परंतु आता उदाहरणार्थ मेष राशीचा वक्रतुंड हे जे गणपती सांगितलं आहे तर ओम वक्रतुंडाय नमः ह्या मंत्राचा जप करा. काय उपयोग होतोय? कसं आहे की ही जी अक्षरं आहेत, वक्रतुंड ह्या शब्दामध्ये जी अक्षरं आहेत ही अक्षरं उच्चारली की काहीतरी ऊर्जा निर्माण करतात आणि ती अक्षरं कनेक्ट होत आहेत गणेश ऊर्जेशी आणि मग तुम्हाला ती ऊर्जा जास्तीत जास्त प्राप्त व्हावी म्हणून ही विशिष्ट अक्षरं असलेला मंत्र तुम्ही म्हटलात तर ती ऊर्जा तुमच्याकडे जास्त प्रमाणात आकर्षित होईल. आणि म्हणून मेष राशीच्या लोकांनी ओम वक्रतुंडाय नमः हा मंत्र म्हटला तरी त्यांना त्याचा जास्त फायदा होणार आहे. तसंच वृषभ राशीच्या लोकांना एकदंत हा गणपती आहे म्हणून त्यांनी ओम एकदंताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आता ह्या प्रत्येक गणपतींची जशी नावं आहेत ना तशी त्यांची वेगवेगळी रूपं पण आहेत आणि मग त्या गणपतींच्या तशा वेगवेगळ्या उपासना पण आहेत. पण तो झाला पुढचा भाग. ज्या वेळेला तुम्हाला गाणपत्य व्हायचं की नाही, मला गणेशाशिवाय दुसऱ्या कुठल्या देवतेची उपासनाच करायची नाही आहे, अशी ज्या वेळेला असेल त्यावेळेला आपल्याला पूरक असलेल्या ह्या गणपतींची सगळी सांगोपांग माहिती मिळवायची आहे. पण आत्ता सध्या तरी तुम्ही हा मंत्र म्हटलात तरी तुमचा मार्ग पुढे सुकर होईल. मिथुन राशीच्या लोकांनी ओम कृष्ण पिंगाक्षाय नमः हा मंत्र म्हणावा. प्रत्येक वेळेला ओम आणि नमः ही दोन अक्षरं आपल्या गणपतीच्या नावाच्या पुढे लावायची आहेत. म्हणजे कर्क राशीच्या लोकांनी ओम गजवक्त्राय नमः हे म्हणायचं आहे. गजवक्त्र नुसतं म्हणायचं नाही, ओम गजवक्त्राय नमः. त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांनी ओम लंबोदराय नमः, ओम लंबोदराय नमः. आणि हे जप करताना त्या स्वरूपाचं आपण ध्यान करायचं आहे. म्हणजे लंबोदर हे गणपतीचं नाव आहे, म्हणजे त्याचं उदर मोठं आहे, तर मोठं उदर असलेला गणपती तुमच्या डोळ्यासमोर आला पाहिजे. आपण बघतो गणपतीचं पोट मोठंच आहे, पण काही काही ठिकाणी गणपतीची पोटं प्रमाणापेक्षा मोठी दाखवलेली आहेत. त्याला लंबोदर म्हटलेलं आहे की सगळं विश्व त्या पोटात सामावलेलं आहे आणि म्हणून तो लंबोदर आहे. मग आपण लंबोदराय नमः म्हणताना तशा पद्धतीचा गणपती आपल्या डोळ्यासमोर उभा राहिला पाहिजे, म्हणून ओम लंबोदराय नमः. कन्या राशीच्या लोकांनी विकटाय नमः, ओम विकटाय नमः हे म्हणायचं आहे. तूळ राशीच्या लोकांनी विघ्न राजेंद्राय नमः, त्याचा विघ्न राजेंद्र हा त्यांचा गणपती आहे. कुरुक्षेत्रावरती तो गणपती आहे, मी तुम्हाला मगाशी सांगितलं. आणि विघ्न जी आहेत म्हणजे युद्ध हे मोठं विघ्न होतं आणि त्याचं निराकरण व्हावं म्हणून त्याची स्थापना तिथे त्यावेळेला झालेली आहे, महाभारताच्या युद्धाच्या वेळेला, आणि म्हणून तिथे विघ्न राजेंद्र हा गणपती आहे. मग त्या विघ्न राजेंद्राला प्रार्थना करताना आमच्यावर असलेली विघ्न दूर व्हावीत आणि म्हणून ओम विघ्न राजेंद्राय नमः असं म्हणायचं आहे तूळ राशीच्या लोकांनी. वृश्चिक राशीच्या लोकांचा गणपती धूम्रवर्ण. आता त्याच्या नावातच त्याचं वर्णन आलेलं आहे की त्याचा वर्ण कसा आहे, तर धूम्र म्हणजे धुरासारखा वर्ण आहे त्याचा. मग हा नेमका गणपती कुठे आहे? तो आहे आता ल्हासामध्ये, मी तुम्हाला म्हटलं तामिळ ल्हासामध्ये आहे म्हणून, तिबेटमध्ये. तर धूम्रवर्णाय नमः हे ज्या वेळेला तुम्ही म्हणता तशा वर्णाचा गणपती तुमच्या डोळ्यासमोर उभा राहिला पाहिजे. आणि ह्याचा जप ज्या वेळेला करता तेव्हा ह्या अक्षरातून निर्माण होणारी ऊर्जा तुमच्याकडे गणेश तत्व आकर्षून घेत असते. म्हणून ह्या विशिष्ट राशीच्या लोकांनी विशिष्ट नावाने गणपतीचा जप केला तर त्यांना त्याचा जास्त फायदा होणार आहे. धूम्रवर्ण झाल्यानंतर धनुराशीच्या लोकांचा आहे भालचंद्र. ओम भालचंद्राय नमः याचा संबंध सरळ सरळ तुमच्या डोक्याशी आहे. भालचंद्र, ओम भालचंद्राय नमः ह्या मंत्राचा संबंध सरळ सरळ तुमच्या मस्तकाशी आहे.
अर्थात तो विषय खूप मोठा आहे, प्रत्येक मंत्रा कशाशी संबंधित आहे, मग त्याचा आपल्या आरोग्यावर होणारे परिणाम काय आणि आपण त्यातनं आपलं आरोग्य कसं मिळवायचं, हा पुन्हा एक वेगळा विषय आहे. पण भालचंद्राय नमः, ज्याच्या डोक्यावर चंद्र आहे म्हणून त्याचं नाव भालचंद्र. तर तो भालचंद्र हा धनुराशीच्या लोकांचा गणपती आहे आणि त्यांनी ओम भालचंद्राय नमः हे म्हणायचं आहे. त्याच्याचबरोबर मकर राशीच्या लोकांचा विनायक आहे. विनायक म्हणजे विशेष नायक. मग ते विशेष कुठल्याही क्षेत्रात तुम्ही असू शकता. तुम्ही ज्या क्षेत्रात विशेष व्हावं तुमचं असं वाटत असेल ना, त्या क्षेत्रामध्ये जोडून अभ्यास करताना किंवा त्याच्यामध्ये प्रगती करताना विनायकाय नमः हे म्हटलं तर तुम्हाला त्या तुमच्या क्षेत्रामधले विशेष दर्जा प्राप्त होईल. विनायकाय नमः मकर राशीच्या लोकांचा गणपती. मग त्याच्यानंतर कुंभ राशीच्या लोकांचा जो गणपती आहे गणपती, ओम गंग गणपतये नमः हा मंत्र त्यांनी म्हणायचा आहे, कारण त्यांच्या नावातच गणपती आहे. ओम गंग गणपतये नमः, मग तो मंत्र त्यांनी म्हणायचा आहे. मीन राशीच्या लोकांनी गजाननाय नमः, ओम श्री गजाननाय नमः हे म्हणत. आता ही जशी त्यांची गणपतीची ही 12 नावं आहेत, त्या 12 नावांची वेगवेगळी 12 रूपं आहेत आणि त्याचबरोबर त्यातून मिळणारी ऊर्जा ही सुद्धा 12 प्रकारची आहे. आम्हाला या ऊर्जेचे प्रकारही माहिती नाहीत कसे कसे आहेत. म्हणजे 51 शक्तिपीठं जे आम्ही म्हणतो सगळीकडे आहेत, या प्रत्येक शक्तिपीठातनं निर्माण होणारी ऊर्जा ही वेगळी आहे. आणि म्हणून म्हणतो की नाही, आमची कुलस्वामिनी कोण आहे तर कोल्हापूरची देवी. आमची कुलस्वामिनी कोण आहे तर म्हणे तुळजापूरची देवी. मग सगळी जर शक्ती एकच आहे तर ही रूपं का? तर ह्या प्रत्येक ठिकाणचे ऊर्जेचे पॅटर्न वेगळेले आहेत आणि हे वेगळेले पॅटर्न तुम्हाला पूरक असलेला पॅटर्न तुमच्या पूर्वजांनी तुमच्यासाठी निवडला आहे, ती म्हणजे तुमची कुलदेवता आहे. आणि म्हणून जशी ही मी 12 नावं सांगितली, हे तुम्हाला योग्य असलेले पॅटर्न्स आहेत ऊर्जेचे. गणेश ऊर्जा जी आहे त्यातले हे पॅटर्न तुम्हाला योग्य असे आहेत की जेणेकरून तुम्हाला गणेशाची कृपा लवकर संपादित करता येईल आणि गणेश भक्तीकडे तुमचा ओढा वाढेल. आणि मग एकदा तुम्ही गाणपत्य होण्याचं ठरवलं ना की मग या गणपतीचा अभ्यास खूप आहे, मग त्यात खूप काही सांगण्यासारखं आहे. मुद्गल पुराण आहे, गणेश पुराण आहे, म्हणजे ह्या नुसतं गणपती ह्या विषयावर वर्षभरसुद्धा बोलता येतं, एवढं मोठा तो विषय आहे. आणि अनेक दिग्गजांनी ह्या विषयावरती वेगवेगळे माहितीपूर्ण ज्ञानपूर्ण व्हिडिओ दिलेले आहेत. पण आत्ता गणपतीत मी काय करू हा जो प्रश्न आपल्याला निर्माण होतो की आता उद्या गणपती येणार आमच्या घरी, श्रावण महिना संपत आला, आता भाद्रपदात गणपती येतील, मग तेव्हा हा ठीक आहे चल हा मंत्र तर सुरू कर, निदान तुला त्यातनं पुढचं मार्गदर्शन तरी नक्की मिळेल गणेशाकडनं आणि गणेशाची कृपा तुमच्यावर होईल किंवा होवो असं मनापासून मी गणेशाला प्रार्थना करतो. आणि आत्ता या 12 राशींच्या गणपतींचा हा विषय तात्पुरता मी इथे थांबवतो. आत्ता मी तुम्हाला गणपतीचे मंत्र सांगितले. कुठल्या गणपतीच्या, म्हणजे हे जे मी मंत्र सांगितले ते मंत्र वेगळे काही सांगितलेले नाहीत, आहे तेच सांगितलेले आहेत. पण किमान उपासना काय करू शकताय याच्यातला तो भाग आहे. ही कमाल उपासना नव्हे. किमान तुम्ही एवढा मंत्र म्हटलात तरी तुम्हाला त्याचा फायदा होईल. हे झाल्यानंतर प्रश्न असा पडतो की आमच्या 12 राशी, आमच्या घरात प्रत्येकाची रास वेगळी आहे. आम्ही घरात 5 माणसं आहोत म्हणजे 5 राशी आहेत घरामध्ये. मग गणपती कुठल्या राशीचा घरामध्ये बसवायचा असा पुन्हा प्रश्न निर्माण होऊ शकतो. तर घरचा जो कुटुंब प्रमुख आहे, ज्याच्यावर आपल्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी आहे, त्या व्यक्तीला पूरक असलेला गणपती बसवा. मग ठीक आहे बुवा, माझ्या वडिलांची रास मेष आहे आणि म्हणून मी लाल रंगाचं सगळं गणपतीसाठी केलं त्यांना पूरक म्हणून. पण मग माझी रास मिथुन आहे, मग मी काय करायचं? माझा रंग हिरवा आहे. मग अशा वेळेला तुझी मिथुन रास आहे ना, तुझा हिरवा रंग आहे, मग तू देवांना दुर्वा वाहणं किंवा देवांसाठी लागणारी जी पानं फुलं आहेत ह्याची सेवा तुझ्याकडे घे आणि ती सेवा तू कर, म्हणजे तुला हिरव्या रंगाकडनं तुझी ऊर्जा तुला प्राप्त होईल. एखादा म्हणेल माझी वृषभ रास आहे, मग मी काय करायचं? काही नाही, तू दरवर्षी गणपतीला एखादा दागिना कर छानपैकी, कारण तुझा गणपती अलंकृत आहे. मग अशा वेळेला मग ठीक आहे बाबा, ह्या वेळेला गणपतीला मी हा साज केला, ह्या वेळेला मी हा हार केला. दरवर्षी गणपतीला काहीतरी वेगवेगळे दागिने कर, म्हणजे वृषभ राशीच्या लोकांना त्याचा फायदा होईल. ज्यांचा पिवळा रंग आहे त्यांनी सोनेरी रंगाचा वापर करावा, पिवळट जास्तीत जास्त पिवळेपणा असलेला सोनेरी रंग घ्यावा, त्याची काहीतरी देवाची सेवा करावी, सोनचाफ्याची फुलं व्हावीत, त्यांनी गणपतीची आवर्तना करावीत. ज्यांचा रंग जो आहे हिरवा असेल, लाल असेल, पिवळा असेल, तर त्याला अनुसरून जी उपासना असेल ती तुम्ही त्या गणपतीची करा. पण घरातला गणपती बसवताना मात्र आपला कुटुंब प्रमुख, घरातला जो कर्ता आहे, ज्याच्यावर घरातली सगळी जबाबदारी आहे, त्या व्यक्तीला अनुकूल असेल असा गणपती घरात स्थापन करा. आणि बाकीच्यांनी सेवा करताना मी आत्ता सांगितलं याप्रमाणे त्याची सेवा करा. दुसरं महत्त्वाची गोष्ट की घरात गणपती स्थापन करताना खूप जणांना असं असतं की नाही, मला दरवर्षी वेगळ्या प्रकारची मूर्ती पाहिजे. म्हणजे आता मी यंदा दगडू हलवाई गणपती आणला आहे, आता मला पुढल्या वर्षी लालबागचा राजा आणायचा आहे, मग आता त्याच्या पुढल्या वर्षी असं करू उंदरावर बसलेला गणपती करून घेऊ, मग त्याच्या पुढल्या वर्षी आपण असं करू हत्तीवर बसलेला गणपती करू, नंतर काय करू तर बैलगाडीत बसलेला गणपती करू. असं करतात आपल्याला हौस म्हणून, पण तसं घरातल्या गणपतीच्या बाबतीत करू नका, कारण ती जी वाहनं आहेत ती वाहनं पुन्हा वेगळी ऊर्जा निर्माण करत असतात. ती ऊर्जा तुम्हाला जर पूरक नसेल तर कदाचित तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. आणि म्हणून आपल्या घरातला जो गणपती आहे तो मांडी घालून बसलेला, थोडक्यात आपण जेव्हा घरात रिलॅक्स बसतो ते कसे बसतो, खुर्चीत बसलेला असो, कुठेही बसलेले असो, आरामशीर जर बैठक आहे ना ती पाहिजे गणपतीची. आणि म्हणून मांडी घालून लोडाला टेकून बसलाय, देता घेता हात आशीर्वाद, आणि चारी हात सुट्टे. कुठल्याही हातात कसलंही शस्त्र द्यायचा प्रयत्न करू नका, कारण तुम्ही जे शस्त्र देता त्यातनं पुन्हा काय निर्माण होतं याची तुम्हाला कल्पना नाही. गणपतीची पाश आणि अंकुश ही दोनच जर शस्त्र सांगितलेली आहेत, तर पाश आणि अंकुश आम्हाला जो आमच्या कल्पनेतला जो पाश आहे ना दोरीचा, तो तर नाही. पाश हे एक शस्त्र आहे. युद्धकालीन ह्याच्यामध्ये तुम्हाला ते पाहायला मिळेल. वेगवेगळ्या प्रकारचे फास असतात, मग ते कधी धातूचे असतात, कधी दोरीचे असतात, कधी अन्य काही प्रकारचे असतात. अनेक प्रकारचे फास असतात आणि त्या फासांमध्ये अडकवायचं आणि मग त्याच्या हातात जो अंकुश आहे ना, त्या अंकुशाने त्याच्यावर नियंत्रण मिळवायचं आहे. आणि म्हणून गणपतीच्या हातात पाश आणि अंकुश एवढीच हत्यारं ठेवा. कोणी कुऱ्हाडच देतंय, कोणी परशूच देतंय, वाटेल ती हत्यारं त्या गणपतीच्या हातात देऊ नका, कारण त्यातनं काय निर्माण होणार आहे याची आपल्याला कल्पना नाही. तुमची हौस होईल, पण त्यातनं ऊर्जा वाईट निर्माण झाली तर त्याचा त्रास अख्ख्या कुटुंबाला होईल. म्हणून जेवढं थोडक्यात मला सांगता आलं तेवढं मी सांगितलेलं आहे आणि त्याची तुमच्यावर कृपा होऊन दे आणि तुम्हाला छान गणेशाची भक्ती तुमच्या मनामध्ये निर्माण होऊन तुम्हाला त्याचा आनंद प्राप्त होऊन दे, एवढं सांगून आत्ता मी इथे थांबतो. आवडलं तर लाईक करा, शेअर करा.